डोंबिवली पूर्वेकडील मानपाडा रोडवरील नाना- नानी पार्कमध्ये दारूच्या बाटल्या असल्याची माहिती मिळताच शनिवार 20 तारखेला पाहणी केली. पार्क समोरच कचरा टाकला जात असल्याने घाणीचे साम्राज्य पसरल्याचे दिसले. प्रशासनाला या पार्कबद्दल माहिती देऊनही कानाडोळा होत असल्याचे शिवसेना विभाग प्रमुख अमोल पाटील यांनी सांगितले. येथील महिला वर्ग प्रचंड संतापला असून यावर पोलीस आणि पालिका प्रशासनाने वेळीच लक्ष दिले नाही तर मोर्चा काढू असा इशारा दिला आहे. शिवसेना विभाग प्रमुख अमोल पाटील, शाखा प्रमुख स्वप्नील सोमजी, उपशाखा प्रमुख अथर्व कदम, विकास नागर, युवा सेना शाखा अधिकारी प्रफुल तावडे यांनी मानपाडा येथील नाना- नानी पार्कमध्ये पाहणी केली. पार्कमधील एका बाजूला बियरच्या बाटल्या पाडल्याचे पाहून त्यांनी येथील माळीला बोलवून या पार्कमध्ये दारू बाटल्या कशा आल्या याचा जाब विचारला. त्यावर पार्कमधील एका बाजूचा दरवाजा अजून लावला नसल्याने रात्रीच्या वेळी काहीजण जबरदस्ती घुसून आत येऊन दारू पितात. त्यांना अडवले तर ते मला मारहाण करण्याची धमकी देतात असे माळी म्हणाले. त्यावर शिवसेना विभाग प्रमुख अमोल पाटील म्हणाले, या पार्कमध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आणि लहान मुले येत असतात. पार्कमध्ये दारूच्या बाटल्या पाहून त्या घाबरल्या आहेत. सुरक्षित नसून त्यांना आता पार्कमध्ये यायचे की नाही असा प्रश्न पडलाय. येथील ज्येष्ठ महिला म्हणाल्या, या पार्कमध्ये सुरक्षितता नाही. पार्कमध्ये दारूच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटे पडलेली असतात. इमारतीजवळील एका जागेत अशी परिस्थिती असल्याचे मुंगूस दिसतात. यावर लक्ष द्यावे, अन्यथा मोर्चा काढू असा इशारा देण्यात आला आहे.
सेना विभाग प्रमुख अमोल पाटील यांच्या सहकार्याने मी इथलं जे काही आहे ते त्यांच्या कानावर घालते. स्वच्छता म्हणा किंवा जिमचं हे आमचं योगा सेंटरचं जे काही काम असेल ते मी त्यांच्या कानावर घालून त्यांच्याकडनं करून घेते. ते मला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. पण इथे दारूच्या बाटल्या वगैरे आम्हाला नेहमी दिसतात.
सुनीता वालावलकर आहे. आता मी KDMCच्या गार्डनमध्ये मानपाडा रोड गावदेवी मंदिर इथे उभी आहे. तर हा गावदेवी मंदिर गार्डनचा जो कचरा असतो, ओला सुका सगळा, तो बाजूच्या प्लॉटमध्ये, आमच्या सोसायटीच्या समोर जो मोकळा प्लॉट आहे तिथे टाकला जायचा. त्याची विल्हेवाट पण लावली जात नव्हती. त्याच्यामुळे आम्हाला नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता.
आता इकडचा जो उद्यान सांभाळणारा कॉन्ट्रॅक्टर आहे कैलास बाबडे म्हणून, त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यांचा माणूस इथे एक माळी म्हणून माळी काम करतो. त्याचं म्हणणं आहे की मेन गेट नसल्यामुळे हे सगळे प्रकार घडतात, पण त्याला आळा बसायला पाहिजे. तर आता अधीक्षक साहेब आहेत, त्यांच्याशी बोलून मी या गोष्टीवर कसा त्वरित आळा बसेल याच्याकडे आमचा पाठपुरावा असणार.